शिंदगेडा तालुक्यात कमखेळा येथील नदीपात्रात वाडूमाफिया मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर वाडू उत्खनन करीत असून त्याकडे प्रशासनाने अर्थपूर्ण दुर्लक्ष केलाय वाडूमाफिया आणि अधिकाऱ्यांच्या अभद्र युतीमुळे पर्यावरणाचा समतोल बिघडण्याचा धोका निर्माण झालाय नदीच्या पात्रातून होत असलेल्या वाडू उपशामुळे नदीच्या पर्यावरणाचा गंभीर परिणाम होत आहे या परिसरातील नदीपात्रातून अवैध उत्खनन करणाऱ्या माफियांकडून रात्रंदिवस वाढूची वाहतूक सुरू आहे जड वाहने वाढूने भरलेली असूनही कोणतीही तपासणी होत नसल्याचे स्पष्टपणे दिसते स्थानिकांनी या प्रकाराबाबत अनेक वेळा तक्रारी केल्या असल्या तरी प्रशासनाचे दुर्लक्ष कायम आहे यामुळे नागरिकांमध्ये असंतोष पसरला असून कमखेडाचे तलाठी सज्ज असूनही तलाठी प्रभारी सदर क्षेत्रात कोचितच दिसतात अशा तक्रारी आहेत अधिकाऱ्यांनी नियमितपणे तपासणी करणे अपेक्षित आहे मात्र अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे वाळूमाफियांचे आहे या उत्खनामुळे पर्यावरणीय हानी होऊन भूगर्भ जलस्तर घटण्याची शक्यता आहे शिवाय अवैध वाढू उपशामुळे स्थानिक शेतकऱ्यांना देखील अडचणी निर्माण होतात अशा प्रकारच्या बेकायदेशीर उत्खनामुळे परिसरातील पायाभूत सुविधा आणि रस्त्यांना देखील हानी पोहोचत आहे वाहतुकीसाठी जड वाहनांचा उपयोग होत असल्याने रस्त्याची अवस्था बिकट झाली आहे अवैध वाढू उत्खनाच्या या प्रकारामुळे पर्यावरण हानीसह नागरिकांचे जीवन अधिकच कठीण झालंय प्रशासनाने याबाबत तात्काळ पावले उचलून वाढू माफियांवर कठोर कारवाई करावी अशी नागरिकांची मागणी आहे Aşkım. Aş